हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Pooja Walhekar या व्लॉग चॅनलमध्ये. तर कालच्या भागामध्ये तुमचं पाहिलं की देवांशचा बड्डे झाला. तर देवांशचा बड्डे इकडे करण्याचं कारण पण हेच होतं का पप्पांचे पित्र होते लगेच दुसऱ्या दिवशी. तर म्हटलं चला आईला मदत पण होईल आणि कसं पित्रांना मी येतच असते पप्पांच्या. तर आता स्वयंपाकाची तयारी, सकाळी मम्मीने भरपूर बऱ्यापैकी भाज्या वगैरे बनवल्या. आता मी इकडं गोड पुऱ्या तळते, माझीच बोबडी वळाली मला. तर गोड पोळ्या तळते, इकडं कुरडई पापड वगैरे बनवून तयार आहे. तर आता थोडं म्हटलं चला, देवांश पण उठलेला आहे झोपेतनं, चालू आहे पण त्याचं इकडं गावाला आल्याची फिलिंग, तो पण मस्त एन्जॉय करतोय, खेळताय दोघं जण. तर म्हटलं चला आता लवकर जेवढं लवकर आवरून घेता येईल म्हणजे कसं घास पण लवकर टाकता येईल वरती. तर सगळ्यांचं आवरायचं काम चालू आहे. मम्मी देवपूजा करते लवकर, म्हटली ती म्हणे देवपूजा तरी करून घेते ॲटलिस्ट. तर म्हटलं तू देवपूजा कर तोपर्यंत मी पुऱ्या वगैरे करते. अजून उडदाचे वडे वगैरे बऱ्यापैकी स्वयंपाक असतो म्हणून तो आवरता आवरताच वेळ होऊन जातो. तर चला एक एक मदत करतेच आहे. आणि आमचं आता आज दुपारी लगेच सगळं आवरल्यानंतर निघायचं देखील आहे. तर म्हटलं आता लवकर आवरून वगैरे निघावं.
या ठिकाणी मामींचं देवपूजा चाललेलं आहे आणि या ठिकाणी दोन बच्चे कंपनी खेळत आहे, दादू आणि दीदी. काय खेळताय तुम्ही?
फुगा फुगा.
फुगा फुगा. हो का, छान छान. वा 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 वा. अरे अरे, हळूच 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 बेटा, खाली उतर, त्यापेक्षा खाली उतर, खाली उतरून खेळावा चटेवर. हो खेळ ना, अरे खाली उतरून खेळ.
खाली उतरून खेळ.
सकाळी सकाळी झालेले मस्त वातावरण आहे या ठिकाणी.
तो नाही येते खाली.
इकडं आजींनी चूल पेटवलेलं आहे. गावाकडे कसं गॅसवर कमी पाणी तापवलं जातं आणि बाहेर चूल पेटवून पाणी तापवतात. आजींनी इकडे चूल पेटवलेलं आहे, सगळ्यांच्या आता आंघोळ्या होत आहेत. इकडे श्री कानिफनाथांचं मंदिर आहे या ठिकाणी.
आणि इथं आम्ही हाय.
आणि इकडं हे बाहेर आलेले दोघं पण. बाहेरचं मौसम मस्त असतं. चला आतमध्ये या, आतमध्ये या. इकडे बाहेर तुम्हाला नको, थंडी आहे थोडी. इकडे मस्त चटई टाकली, इथेच खेळा तुम्ही. दे सोड सोड त्याला. ओके, चालू द्या तुमचा खेळ.
काय सोपे आणि
हो ना.
पप्पा, पाणी आपलं.
तिकडं तिकडं तिकडंच राहू दे. हे तिकडं झाडायचंय ना बाई, ते तिकडं ठेव. इडं इडं हा.
मी मारू का झाडू? झाडू मारू का मी?
नाही, मी झाडते.
द्या ना मी मारे.
तुला नाही येणार व्यवस्थित मारता, चांगला मारावा लागेल तो. सगळं
नाही बाई.
हा, व्यवस्थित झाड. हा, झाडू. आजी या ठिकाणी झाडू झाडत होत्या, म्हणजे घर झाडत होत्या. तर मनस्वी म्हटलं की मी झाडते. मस्तपैकी झाडाचं काम चालू आहे. खूप जोरात नाही ढकलायचं बेटा पुढं, थोडंसं पुढं ढकलायचं, म्हणजे मग जास्त लांब जात नाही ते.
धबाधप धबाधप माती जादू.
झाड पटपट.
ते मारल्यासारखं नाही मारायचं, असं हळू छान छान सगळ्या बाजूने ते झाडलं गेलं पाहिजे. जिथे जिथे घाण असेल ना सगळी अशी पुढं आली पाहिजे, पायाला लागलीच नाही पाहिजे धूळ ती.
चालेल.
जमतंय ना बेटा व्यवस्थित?
हो.
Yes, okay.
हा, इकडं नको लोटू, झाडेल जागा.
नाही.
त्यात
नाही, तिकडे तिकडे घेऊन जा, सुपलीकडे घेऊन जा, सुपलीकडे. हळूहळू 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 हळू घेतलं ना तर सगळं येतं त्याच्याबरोबर धूळ. आणि नशी झट पुढे ढकलली ना तर मध्ये इकडे तिकडे उडून जाते. मनस्वीने मस्तपैकी झाडू मारलेला आहे, एकदम चकाचक घर झालेलं आहे.
एका हातात चुकली जर.
वा.
हा, घ्या. लोट लोट चांगलं.
उजव्या हातून पुढे झाडू लोट बेटा, आणि डाव्या हातामध्ये, हा उजव्या, आणि डाव्या हातामध्ये सुपली पकड.
लोट.
जमतंय का त्या हाताने? व्हेरी गुड, ठीक आहे मग. वा वा वा, मस्तपैकी झाडलं रे. ओ बघ दीदींकच झाडलं मस्त मस्त. तू काय करतो? तू काय करतो?
पळा पळा पळा.
कावळ्यांना बोलवलेलं आहे, पण अजून काही कावळा आलेला नाही आहे. तर सासूबाई तिकडे गेलेल्या आहेत गाईला घास देण्यासाठी. तर गावाच्या ठिकाणी पण कावळे नाही आहे आता. सकाळी झाडावर कावळा होता मस्तपैकी, पण त्या वेळेस घास नव्हता टाकला. तर वाट बघतोय कधी कावळा येईल. कावळा नाही आला तरी गाईला घास टाकला तर देखील ते मान्य होतं. चला, मम्मी आलेले आहेत गाईला घास टाकून. या ठिकाणी कावळा येऊन गेलेला आहे, मस्तपैकी घास घेतलेला आहे कावळ्याने. आत्मा तृप्त होऊन जातो. अशा जे पित्र असतात त्यांचे आत्मे तृप्त होतात.
खिडकी उघड.
या ठिकाणी सर्वांचे जेवण झालेले आहेत आणि आता ते निवांत बसलेले आहेत.
पाणी.
अगं बाई.
दादूचं देखील इथं खेळायचं काम चालू आहे. आता आम्ही पण थोड्या वेळात निघणार आहे, कारण की आता बाहेर ऊन पडलेलं आहे.
काय?
लवकर गेलो तर कधी पण चांगलं. पाऊस सुरू झाला तर परत थांबावं लागेल, मध्ये कुठं लागलं तर परत थांबावं लागेल.
दे बाई, आजीकडे फेक तू.
माझ्या डोक्यावर पडू नको.
लहान मुलांना असे खाव लागतात, खेळ लागतात.
आता तो पडतो, डायरेक्ट सोडून देतो असं. हा ना, हा फेक फेक तिकडं फेक, तिकडं फेक. देऊ ते बघा, आता मुद्दाम करेल तसं. फ्रेंड्स, आता आमचे जेवण वगैरे सगळ्यांचे झाले, स्वयंपाक वगैरे आवरला. आता मम्मीला वाटतं तुझे बाकीचे काम राहू दे थोड्या वेळ बस, कारण की निघायचं पण आहे. आणि देवांश मस्त रमलेला आहे खेळण्यासाठी, कारण की काल आला तर चिडचिड, म्हणजे असे चिडचिड नाही, पण मग थोडंसं झोप लागल्यामुळे, पोर जागा बदलल्यामुळे त्याला झोप पण येत नव्हती. आता आमच्या मनस्वी मॅडम पूर्ण जसं काही हिंडून येते, सगळी का फिरते मनस्वी. तिला इथं आलं का फक्त फिरायचं काम असतं, कारण की इथं फ्रेंड सर्कल भरपूर आहे तिचं. तर इथं आल्यानंतर तिला छान पण वाटतं. तर आजी मी आता गप्पा मारत बसले. आजीला थोडंसं ऐकायचं प्रॉब्लेम आहे, म्हणून त्याच्याशी असं थोडंसं जोरात बोलावं लागत असतं. ती फक्त बघते आपण काय बोलतोय, नाही समजलं तर विचारते. तर फ्रेंड्स, आता सगळं झालंय, आवरलं पण आहे, निघायचं आहे आता आम्हाला. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. बाय.